नमस्कार, मी Shital bhurke, शीतल्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे उपवासाचा पदार्थ, तो म्हणजे फराळी चिवडा. फराळी चिवडा हा तुम्ही आज बनवून पूर्ण नवरात्रभरसुद्धा खाऊ शकता. खूप सोपा आहे आणि लवकर बनतो आणि बरेच दिवस टिकतो. तर हा फराळी चिवडा कसा बनवायचा, यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया.
तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे, मीठ आणि लाल तिखट, फक्त आपल्याला एवढंच लागणार आहे. आता आपल्याला हा जो बटाटा आहे हा छान किसून घ्यायचा आहे. हे बघा, मी किसत आहे या पद्धतीने किसायचा. जर तुमच्याकडे हे चिप्सची किसणी नसेल तर तुम्ही अद्रकची किसणी जी असते त्यानंसुद्धा करू शकता, सेम होते. मी संपूर्ण बटाटा किसून घेतलेला आहे. आता या बटाट्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, किसणीला लागलेलं दोन्ही बाजूचं मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे 10 मिनिट असंच वाळू घालायचं आहे, याच्यातलं पाणी हडकेपर्यंत. हे बघा, मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. आता मी याच्यावर हे पूर्ण याच्यातलं पाणी पूर्ण गाळून त्याच्यावर टाकणार आहे. आपल्याला हे पूर्ण काढून टाकायचं आहे. तुम्हाला जर नवरात्रीचे 9 दिवसासाठी एकदाच बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही बटाट्याचं प्रमाण वाढवू शकता. मी आजच्या पुरतेच बनवले, त्याच्यामुळे मी एकच बटाटा घेतला. जर तुम्हाला 9 दिवसाचं घ्यायचं असेल तर तुम्ही 4-5 बटाटे नक्की घ्या. आता हे याला असं प्रेस करून त्याला थोडंसं दाबून त्या रुमालमध्ये ठेवायचं आहे, त्याच्यातलं सर्व पाणी हडकेपर्यंत. आणि इकडे मी गॅस चालू केलेला आहे. 5 मिनिट झालेले आहेत आणि हे छान हडकलंसुद्धा आहे, कारण आपण प्रेस केलं होतं वरून, त्याच्यामुळं खूप लवकर हडकते. आता मी हे सगळं काढून घेते. हे बघा, मी तुम्हाला ना जवळून दाखवते, त्याच्यातनी अजिबात पाणी नाही आहे, पूर्ण हडकलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला हे यामध्ये टाकायचं आहे आणि हे तळताना गॅसचा पावर एकदम हाय ठेवायचा आहे, आपल्याला लो फ्लेमवर नाही तळायचं आहे, हाय ठेवायचं आहे. थोडं तळल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला झाऱ्या टाकायचा आहे आणि सतत फिरवत राहायचं आहे. मी कलर बदलेपर्यंत नाही केलेलं आहे, मी फक्त ते कडक होईपर्यंतच तळलेलं आहे. कलर जर बदलला त्याचा की ते थोडे करसट लागतात, त्याच्यामुळे मी कलर बदलू दिलेला नाही आहे, फक्त ते कडक होऊ दिलेलं आहे. आणि आता हे सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहेत. पूर्ण तेल झरेपर्यंत आपल्याला ते तसंच ठेवायचं, त्याच्यानंतर तेल पूर्ण झरल्याच्या नंतर काढायचं आहे. हे बघा, बटाट्याचे पूर्ण काप मी काढून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणेसुद्धा तळून घ्यायचे. जर तुम्हाला काजू वगैरे आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता.
तुम्ही उपवासाला जर दुसरं काही वापरत असाल तर तुम्ही ते सुद्धा यामध्ये वापरू शकता, तसं काही नाही आहे. मी साधा साधा सोपा जो सर्वांनाच फराळी चिवडा करता येईल असा तुम्हाला करून दाखवत आहे. त्यामुळे मी फक्त शेंगदाणेच घेतले, दुसरं काहीही घेतले नाही आहे. शेंगदाणे तळल्यानंतर त्याचा थोडा आवाज येते. आवाज आला की लक्षात घ्यायचं की आपले शेंगदाणे तळलेले आहेत, मग ते काढून घ्यायचे. आता गॅस बंद केलेला आहे मी. आता यामध्ये आपल्याला चटणी मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसंच मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला जेवढं प्रमाण आवडते तिखटाचं तुम्ही त्यानुसार लाल तिखट यामध्ये टाकू शकता. मी जास्त नाही वापरले, थोडंच वापरलेलं आहे. आता याला छान मिक्स करायचं आहे. तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा, खरंच तुम्हालाही नक्की आवडेल. हा जो फराळी चिवडा आहे तो पॅकेटमध्ये जसा भेटते सेम तसाच लागतो याची चव आणि हा तसाच कडकसुद्धा झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते तोडून, खरंच खूप कडक झालेला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही झटपट होणारी रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thank.